चंद्रपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला असून पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिल्हाधिकारी विनय गौडा, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, मनपा आयुक्त विपिन पालिवाल यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी स्थापन केलेले स्वराज्य हा भारताच्या इतिहासातील एक दैदिप्यमान अध्याय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येय धोरणे आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहेत. त्यामुळे राज्यातील सर्वांनी ही शिवजयंती अतिशय उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात साजरी करण्याचे सांस्कृतिक विभागाने निर्देश दिले होते. त्यानुसार चंद्रपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला.
राज्य शासनाने सांस्कृतिक कार्य विभागाने सूचना केल्यात की 19 तारखेला महाराष्ट्रामध्ये राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्व दूर सर्व जाती धर्माच्या 18 पगड जातीच्या लोकांसोबत राज्यगीत म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्मरण करत त्यांना नमन वंदन अभिवादन करत हा आमच्यासाठी रयतेचं राज्य आणण्याचा संकल्पाचा दिवस आहे. आम्ही सर्वांनी एकत्र येऊन एकीकडे प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा झाली आणि रामायण महाभारत ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आपला तेजपुंज विचार आहे तो विचार जनाजनाच्या मनामनापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. आमच्या हृदयामध्ये शिवबा आहे, आमचा प्राण शिवबा आहे, आमची आस्था अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन गेले अनेक दिवसापासून करतो आहे आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्राला जगामध्ये 193 राष्ट्रामध्ये महाराष्ट्र हा सौभाग्यशाली आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आहे. आज जगामधल्या विद्यार्थ्यांना, मुलांना कधी स्पायडरमॅनची कथा सांगावी लागते, कधी सुपरमॅनची कथा सांगावी लागते जी काल्पनिक आहे, पण आमच्याकडे स्पायडरमॅन सुपरमॅनपेक्षाही शक्तिशाली, ऊर्जावान, रयतेचं राज्य आणणारा, ज्यांनी जनतेच्या हृदयाच्या सिंहासनामध्ये ज्यांनी स्थान प्राप्त केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आमचे आहे.